अनंत चतुर्दशीचा सण मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात येत असून गणपती बाप्पाला निरोप देण्याचा आजचा दिवस आहे. अतिशय जड अंतकरणाने प्रत्येक भाविक भक्त आपल्या प्रिय असणाऱ्या गणरायाला निरोप देत आहेत आणि मागील 10 दिवस अत्यंत हर्षोल्लासानं गणेशोत्सव आपल्या जिल्हाभरामध्ये अतिशय शांततामय वातावरणामध्ये नागरिकांनी साजरा केलेला आहे. त्यामुळं मी संपूर्ण जिल्हावासियाचं जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी म्हणून मनापासून त्यांचं मी आभार व्यक्त करतो, मनापासून त्यांना अभिनंदन करतो, त्यांचं मनापासून धन्यवाद देतो आणि पुढच्या वर्षी गणपती बाप्पा लवकर यावो अशी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा!
चला.
संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवद्भवानी सहितं नमामि. गुणातीतकान्तं परब्रह्म शांतं श्रीविद्यादेवं भवारण्यं
उमानाथमीशं जन्मनाशं रूपं नमामि विष्णुलिंगं. हर ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासनं. महिमानः पूर्वे साध्या महाराज की जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
त्याला फोन लाव रे पुण्याला, आद्याला तुषारला. मला खाऊन आली तर.